नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 2026मधली पहिली महाशिवरात्री. चला तर मग पाहूया 2026मधली पहिली महाशिवरात्रि आधल्या रात्रि करण्याचा अघोरी गुप्त उपाय तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. महादेव हे संपूर्ण विश्वाचे पालनकर्ता, नाशक आणि रहस्यवादी देव आहेत. त्यांच्या साधनेत अघोरी मार्ग हा अत्यंत गुप्त आणि शक्तिशाली मानला जातो. अघोरी साधना ही केवळ भौतिक लाभासाठी नव्हे, तर आत्मज्ञान, भीतीमुक्तता आणि नकारात्मक शक्तीचा नाश करण्यासाठी केली जाते. महाशिवरात्री ही रात्री महादेवाच्या पूजेची महत्त्वपूर्ण वेळ आहे. एक महाशिवरात्रि आधी रात्री साधनेचे महत्त्व. महाशिवरात्री म्हणजे शिवाची रात्री. ही रात्री महादेवाचे तत्व अधिक स्पष्टपणे जाणवते. अघोरी मार्गानुसार जर एखादी व्यक्ती या रात्री आधी रात्री साधना करते तर ती साधना अधिक प्रभावी ठरते. याचा प्रमुख कारण म्हणजे या रात्री ऊर्जा, नाडी आणि चक्र प्रणालीमध्ये विशेष जागृतता निर्माण होते. अघोरी साधकांच्या मनातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. आयुष्यातील अडचणी, रोग आणि भय यांचे नाश साध्य होते. महाशिवरात्रि आधी रात्री साधना केल्याने साधकाला महादेवाची प्रत्यक्ष कृपा अधिक जलद मिळते आणि त्याचे जीवन आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध होते. 2. अघोरी गुप्त उपायाची तयारी. ठिकाणाची निवड. साधना करताना खूप महत्त्वाचे म्हणजे शांत आणि निर्जन ठिकाण निवडणे. झोपड्या, घराच्या छतावर किंवा जंगलातील छोटे शांत ठिकाण योग्य राहते. शक्य असल्यास शवभूमीच्या जवळ साधना करणे अघोरी मार्गात विशेष लाभदायी आहे. साधनेची सामग्री. काळा किंवा राखाडी कपडा. अघोरी मार्गात डार्क रंगाचे कपडे शुभ मानले जाते. धूप, कपूर, गंध, पंचामृत किंवा जल. शिवलिंगावर अर्पण करण्यासाठी लाल किंवा काळा चंदन, जळणारा मेणबत्ती किंवा दीपक. मनाची तयारी. साधना करण्यापूर्वी स्वतःला मानसिकदृष्ट्या तयार करणे आवश्यक आहे. 15 मिनिटे श्वासावर लक्ष केंद्रित करणे, नकारात्मक विचारांना दूर करणे, ध्यान करताना फक्त महादेवाच्या तत्वावर मन केंद्रित करणे. 3. गुप्त अघोरी साधना पद्धत. शिवलिंग पूजा. साधना सुरू करण्यापूर्वी शिवलिंगाची स्थापना करा किंवा घरातील शिवलिंगावर लक्ष केंद्रित करा. पंचामृत जल, चंदन आणि धूप अर्पण करा. प्रत्येक अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा उच्चार करा. महामृत्युंजय मंत्र जप. महामृत्युंजय मंत्र जीवन, स्वास्थ्य आणि नकारात्मक शक्ती नाशासाठी अत्यंत प्रभावी आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्युमोक्षी मामृतात. या मंत्राचा जप कमीत कमी 108 वेळा करणे आवश्यक आहे. जप करताना मन पूर्णतः शांत असावे आणि प्रत्येक उच्चारात भावनात्मक श्रद्धा असावी. अघोरी ध्यान. मंत्रजपानंतर अर्धा तास किंवा 1 तास ध्यान करा. ध्यान करताना शिवाच्या तत्वावर लक्ष ठेवा. अनादी अनंत निराकार. नकारात्मक विचार येत असल्यास त्यांना स्वीकारून पुन्हा शिवाच्या रूपावर लक्ष केंद्रित करा.
शवभूमीच्या आसनाचा उपयोग. अघोरी मार्गात शवभूमी किंवा मृत्यूस्थान जवळ साधना करणे विशेष लाभदायी आहे. शवभूमीच्या ऊर्जा क्षेत्रामध्ये साधना केल्यास जीवनातील भय, त्रास आणि अडचणी नष्ट होतात. शवभूमीवर बसून ध्यान करताना फक्त मृत्यू नको, तर जीवनातील सर्व नकारात्मक घटक दूर करण्याचा संकल्प करा. 4. साधनेचा कालावधी. महाशिवरात्रीच्या आधी रात्र साधना करण्याची वेळ 8 ते 10 वाजेपासून मध्यरात्रीपर्यंत ठेवावी. या काळात वातावरण शांत, अंधारमय आणि कमीत कमी व्यत्यय असावा. साधना सुरू करण्यापूर्वी 15 ते 20 मिनिटे एकांतात झोपेतून जागरण किंवा शांती साधा. 5. अघोरी गुप्त मंत्र आणि क्रिया. कालिकायुक्त मंत्र. ओम कालिकाय नमः या मंत्राचा उच्चार करून मृत्यू व भयावर विजय मिळवता येतो. प्रत्येक मंत्र जप 5-7 मिनिटे किंवा 108 वेळा करणे उचित आहे. अंगाभ्यास. साधना करताना शरीराची हलकी मुद्रा, पद्मासन किंवा वज्रासन योग्य आहे. शरीर स्थिर असावे, मन स्थिर असावे, श्वास संयमित ठेवावा. हातात जल किंवा चंदन घेऊन शिवलिंगाच्या दिशेने अर्पण करत राहावे. 6. साधनेनंतरचे नियम. साधना संपल्यानंतर 15 ते 20 मिनिटे शांत बसावे. ताबडतोब घरात हालचाल करू नका. या रात्री शुद्ध अन्नाचा सेवन करणे आवश्यक आहे. कोणालाही द्वेष किंवा नकारात्मक भावना न बाळगता साधना पूर्ण झाल्यावर जीवनशैली सकारात्मक ठेवावी. 7. लाभ आणि प्रभाव. मानसिक शांतता आणि भयमुक्त जीवन, जीवनातील अडचणी कमी होणे, रोग, त्रास आणि नकारात्मक शक्तीचा नाश, आध्यात्मिक जागरूकता आणि दिव्य अनुभूती, महादेवाची कृपा जलद मिळणे आणि जीवनातील उन्नती. नियमित साधना. ही गुप्त साधना दरवर्षी महाशिवरात्रीच्या आदल्या रात्री करण्यात आली तर तिचा प्रभाव वाढतो. शरीर व मन शुद्ध ठेवा. साधनेपूर्वी अल्कोहोल, मांसाहार आणि नकारात्मक गोष्टी टाळाव्यात. शब्दाचा प्रभाव. मंत्र उच्चार करताना नकारात्मक विचार टाळा. शब्दामध्ये श्रद्धा असणे आवश्यक आहे. संपूर्ण विश्वास. गुप्त उपाय करताना संपूर्ण श्रद्धा असणे आवश्यक आहे. महादेवाच्या अघोरी साधनेचा हा उपाय 2026 मधल्या पहिल्या महाशिवरात्रीच्या आधी रात्र करण्यासाठी अत्यंत शक्तिशाली आहे. ही साधना केवळ मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी नाही, तर जीवनातील सर्व भय, अडचणी, रोग आणि नकारात्मक शक्ती नष्ट करण्यासाठी केली जाते. अघोरी मार्गातील शास्त्रानुसार शवभूमीच्या जवळ साधना, महामृत्युंजय मंत्र जप आणि ध्यान यांचा योग्य संगम साधकाला जीवनात अनंत लाभ देतो. या उपायाचा नेमका परिणाम साधकाच्या श्रद्धा, संयम आणि नियमिततेवर अवलंबून असतो. साधना करताना पूर्ण मनोभाव आणि श्रद्धा असणे अत्यंत आवश्यक आहे. या गुप्त उपायाने महादेवाची कृपा, जीवनातील शांती आणि आध्यात्मिक समृद्धी साधकाला निश्चित मिळते. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या माणसासोबत नक्की शेअर करा.